यवतमाळ वाशीम लोकसभा निवडणुकीची मतमोजणी चार जून रोजी होणार आहे. मतमोजणी प्रक्रिया शांततेत पार पडावी यासाठी जिल्हा निवडणूक विभागाकडून संपूर्ण तयारी केली आहे. यावेळी एकूण तीस फेऱ्यांमध्ये मतमोजणी पार पडणार असून याकरिता चौऱ्याऐंशी टेबलची व्यवस्था करण्यात आल्याची माहिती निवडणूक अधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी दिली. यवतमाळ वाशीम लोकसभा निवडणुकीची मतमोजणी चार जून रोजी पूर्ण होणार आहे. मतमोजणी प्रक्रिया शांततेत पार पडावी यासाठी जिल्हा निवडणूक विभागाकडून संपूर्ण तयारी केली आहे. यावेळी एकूण तीस फेऱ्यांमध्ये मतमोजणी होणार असून याकरिता चौऱ्याऐंशी टेबलची व्यवस्था करण्यात आलेली आहे. जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. यावेळी निवडणूक अधिकारी श्रीकांत उंबरकर, जिल्हा माहिती अधिकारी मंगेश वडकर उपस्थित होते. मतमोजणीच्या तयारीबाबत सविस्तर माहिती देताना जिल्हा निवडणूक अधिकारी म्हणाले की चौऱ्याऐंशी टेबलवर मतमोजणीची प्रक्रिया पूर्ण होणार आहे. तीस फेऱ्यांमध्ये मतमोजणी पूर्ण होणार आहे. सायंकाळी उशिरापर्यंत मतमोजणी प्रक्रिया पूर्ण होईल. स्थानिक दारव्हा रस्त्यावरील शासकीय धान्य गोदाम सकाळी आठ वाजतापासून मतमोजणीला सुरुवात करण्यात येणार आहे. मतमोजणीसाठी येथे विशेष व्यवस्था सुद्धा करण्यात आलेली आहे. या ठिकाणी प्रत्येक विधानसभा मतदारसंघानुसार चौदा टेबल लावण्यात येणार आहे. कारंजा विधानसभा मतदारसंघासाठी मतमोजणीच्या सव्वीस फेऱ्या होतील. वाशिम विधानसभा मतदारसंघ अठ्ठावीस फेऱ्या, पुसद विधानसभा मतदारसंघ पंचवीस फेऱ्या, दिग्रस विधानसभा मतदारसंघ अठ्ठावीस फेऱ्या तर राळेगाव विधानसभा मतदारसंघासाठी मतमोजणीच्या एकूण पंचवीस फेऱ्या होणार आहे. मतमोजणी प्रक्रियेदरम्यान प्रत्येक टेबलवर तीन कर्मचारी असतील. यामध्ये मतमोजणी पर्यवेक्षक, सहाय्यक पर्यवेक्षक आणि सूक्ष्म निरीक्षक यांचा समावेश असणार आहे. मतमोजणी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी आठशे अधिकारी आणि कर्मचारी लागणार आहेत. प्रत्येक फेरीत दहा मिनिटांनी तीनशे मिनिटे मतमोजणी होईल. कोणताही अडथळा न आल्यास संपूर्ण मतमोजणी पाच तासात पूर्ण होईल. साधारणपणे एका फेरीची मतमोजणी दहा ते पंधरा मिनिटात पूर्ण होईल. या ठिकाणी प्रत्येक टेबलवर प्रत्येक उमेदवाराचा एक मतमोजणी प्रतिनिधी नियुक्त केला जाईल. ही मतमोजणी प्रक्रिया सर्वांसमोर होणार आहे.
यवतमाळ वाशीम लोकसभा मतदारसंघाकरिता चार जून सकाळी आठ वाजता शासकीय धान्य गोदाम दारव्हा रोड यवतमाळ येथे आपण मतमोजणीची सुरुवात करणार आहोत आणि याच्यासाठी तीन लेअरमध्ये आपण सिक्युरिटीचे अरेंजमेंट केलेलं आहे. आपण त्या ठिकाणी ट्रॅफिकचा डायव्हर्जनसुद्धा केलेला आहे. त्या ठिकाणी कोणतीही वाहतूक त्या दिवशी आपण अलाउ करत नाही. पार्किंगसाठी पण डेजिग्नेटेड स्पॉट ट्रॅफिक पोलीसनी त्या ठिकाणी निश्चित केलेला आहे आणि याच्या व्यतिरिक्त सकाळी आठ वाजता आपण टपाली मतपत्रिकाची मोजणी सुरू करणार आहोत आणि त्याच्यानंतर आपले सहाचे सहा विधानसभा मतदारसंघाकरिता प्रत्येक मतदारसंघ निहाय चौदा टेबल्सवर आपण मोजणी सुरू करतो आहे आणि प्रत्येक टेबलवर लागणारे जे काउंटिंग असिस्टंट आहे, सुपरवायझर आहे, त्या सर्वांची नेमणूक करण्यात आलेली आहे. त्यांची सर्वांची ट्रेनिंग आणि डेटा एंट्रीची सर्व तयारी निवडणूक आयोगाचे निर्देशानुसार करण्यात आलेली आहे. तसेच काउंटिंग एजंट्स आणि येणारे सर्व शासकीय अधिकारी कर्मचारी कोणालाही तिकडे कोणती इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस, मोबाईल त्या ठिकाणी वापरता येणार नाही आणि त्यांना फक्त पेपर, पेन आणि नोटपॅड हे फक्त गोष्टी त्या ठिकाणी अलाव राहणार आहे आणि प्रत्येक मतदारसंघनिहाय आपण पूर्ण तयारी या काउंटिंगच्या कामासाठी पूर्ण करण्यात आलेली आहे.